नमस्कार सर्वांचं, श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले, आपण मेन मुद्द्यावर येऊया, कारण का मला असं वाटतं की ती माहिती ना जेवढे चॅनल, ज्यांचे ज्यांचे चॅनल आहेत त्यांच्यापर्यंत ते पोचावं. म्हणजे नक्की काय झालं होतं, तर मी 12 ते 13 दिवस माझी लाईव्ह व्हिडिओ वगैरे मी अपलोड करत नव्हती. तर विषय असा झाला होता की जो मी मोबाईल यूज करत होती तो ऑलरेडी थोडा डॅमेज झालाच होता एक साईडे. आणि त्याच्यानंतर ना आम्ही म्हणजे मार्केटला गेल्यानंतर ना तर मोबाईल आहे का नाही पडल्यामुळे पूर्ण मोबाईल म्हणजे पूर्ण हेच झाला, फुटल्यामुळे पूर्ण बाद बोलतात ना तसं झाला मोबाईल. आणि त्याच्यामध्ये सर्व ID, email ID वगैरे होतं खरं, मी फोटो वगैरे काढून ठेवलेली. आणि एक वही अशी मी ठेवली होती की त्याच्यामध्ये ईमेल ID, password वगैरे सर्व असं ठेवलं होतं लिहून. आणि असंच साफसफाई करताना ती वही ना कचऱ्यात बहुतेक गेली. आणि मोबाईल फुटल्यामुळे मला तो चॅनल दुसऱ्या मोबाईलमध्ये ओपनसुद्धा करता येत नव्हता, खरी कंडिशन. आणि एवढी म्हणजे भीती वाटत होती ना की आता एवढं म्हणजे चॅनल आपले 1.5 लाख सबस्क्रायबर आता कंप्लीट म्हणजे होतील थोड्या दिवसानंतर, आणि करायचं काय? आणि म्हणजे ईमेल ID वगैरे सर्वच म्हणजे ते पण विसरले होते, त्यांनी ओपन करून दिलं होतं मला माझ्या आहोंनी, तर ते पण विसरले होते, मी पण, आणि दोघांच्या पण ईमेल ID म्हणजे एवढं हँग झालं होतं ना डोकं, तर खरंच ती सिच्युएशन ना एकदम भयंकर बोलतात ना, एकदम भयंकर होती. तर असं न होण्यासाठी तुमच्या ज्या काही ईमेल ID, password वगैरे असतात ना ते व्यवस्थित एखादी तुमची गरजू वही किंवा काय असेल ना तर तिथं व्यवस्थित लिहून वगैरे ठेवा. किंवा तुम्ही ना तुमच्या मिस्टरांच्या किंवा म्हणजे डबल एखादा मोबाईल असेल ना तर तुमच्या घरात विश्वासू माणसं म्हणजे असेल ना घरातले वगैरे, तर त्यांच्या मोबाईलमध्ये तो चॅनल वगैरे ओपन करून ठेवा. कारण का याने खरंच पुढं मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात जर तुम्ही पासवर्ड वगैरे विसरलात तर. कारण का OTP पडतं आणि OTP जर आपल्याला माहीत नसेल तर चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतं. तर एकीकडं ना असे 2-4 दिवस म्हणजे एकीकडं होतं की होईल मोबाईल ते पडलेलं म्हणजे चालू होईल असं हे होती. त्याच्यानंतर मग 4-5 दिवस झाले मोबाईलवर म्हणजे ते बोलतात नाही अजून केले नाही, अजून केले नाही, होत नाही. तर त्यांना मग बोलतात ना रिक्वेस्ट केली मी की काहीही करा पण मला तेवढा OTP सांगा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मग ते बोलतात ना खरंच कुठंतरी आपले पुण्य की एवढं कष्ट केलेत. आणि आज म्हणजे ते मोबाईल 4, 5, 6 असे दिवस होऊन गेले होते तरी मला फक्त एक OTP पाहिजे होता, बाकी काय मोबाईल वगैरे घेतलं होतं. आणि करायचं काय, करायचं काय. आणि त्याच्यानंतर फक्त ना थोड्या म्हणजे मिनटासाठी ते ओपन झालं खरं.
आणि मग ते OTP वगैरे मग परत चॅनल मोबाईलमध्ये दुसऱ्या घेतलं. तर असं होतं बरं का. तर खरंच म्हणजे जो मी तर ते बोलले की मग आता जर नाही झालं तर तू नवीन चॅनल ओपन कर. म्हणलं नाही, मी करू शकत नवीन चॅनल, कारण का त्या चॅनलसाठी मी खूप मेहनत घेतली होती आणि तो चॅनल जर नसेल तर मग मला चॅनल यूट्यूबच म्हणजे चालू करायचं नाही, मी नाही करणार, असं मी बोलली होती त्यांना. तर नंतर मग ते पण थोडे टेन्शनमध्ये आले की म्हणजे आता करायचं काय, म्हणजे एवढं हिचं म्हणजे झालं आहे आधी चॅनलचं आणि आता करायचं काय, असा त्यांनासुद्धा प्रश्न पडला. त्याच्यानंतर ते लगेच गेले तिथं मोबाईल शॉपमध्ये आणि सांगितले की असं असं आहे, तर आम्हाला अर्जंटमध्ये पाहिजेच म्हणजे पाहिजेच. आणि खरं समर्थांची कृपा की ते म्हणजे ओपन झालं आणि त्याच्यानंतर OTP वगैरे सर्व चॅनल जे काय सर्व बोलतात ना, सेफ्टी वगैरे सगळं व्यवस्थित त्यांनी करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी चॅनल कालपासून ओपन केलं आणि व्हिडिओ वगैरे माझ्या आल्यात. काल परवा दिवशी आषाढी एकादशी होती, त्या दिवशी चॅनल आपलं ओपन म्हणजे झालं व्यवस्थित चालू तिथून, म्हणून ते त्या दिवशीपासून मग व्हिडिओ मी अपलोड केल्यात. तर मेन मुद्दा हाच होता की म्हणजे मी कुठे गेली होती गायब वगैरे, बरेच जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई नक्की काय झाले, काही जणांना टेन्शन पण आलं होतं की ही कुठं गेली काय. तर कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबमुळे मी म्हणजे ज्या माझ्या ताई बोलतं ना, तर खरंच कमवलं त्या, मी सख्खी बहीण नाही खरं, पण अशा मानलेल्या खूप आहेत आणि त्यांना खूप काळजी वाटत होती मला. तर कॉल वगैरे येऊन गेले खरं त्यांच्या मोबाईलवर. तर हा मेन मुद्दा आहे आणि मला असं वाटतं की ही माहिती ना सर्वांजवळ जावी, पोचावी. तर ही चूक तुमच्याकडून होता कामा नये. जर तुम्ही म्हणजे एवढी मेहनत करून जर तुम्ही हे गोष्टी विसरलात ना, तर खरंच खूप अवघड होते, खूप म्हणजे खूप. आणि तो मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे नक्की ज्यांच्याकडे चॅनल आहेत त्यांनी व्यवस्थित email ID, password, OTP व्यवस्थित जपा, विसरू नका, नाहीतर माझ्यासारखे हाल होतील. आणि नंतर मग मोबाईल तर पूर्ण झाला, त्यामुळे नवीन मोबाईल परत घ्यायला लागला. तर ठीक आहे, तो तर हे झालाच होता ऑलरेडी खराब, तर त्याच्या ह्याने नशीब नवीन तरी आला. पण नवीन मोबाईल घेता आला असतो, पण जर चॅनलचं OTP येते, जर पासवर्ड वगैरे भेटलं नसतं ना, तर अवघड झालं असतं, खूप अवघड. कारण का मग मी धीरच सोडला होता की मी नाही, मला नाही करायचं आहे यूट्यूब वगैरे, मग नाही व्हिडिओ बनवणार मी. तर चला, तर एवढीच माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर सावधान राहा बरं का, कारण का अशा गोष्टी कधीही घडू शकतात तुमच्यासोबत आणि खूप खूप मेहनत घेतलेली असते आपण चॅनलसाठी. तर चला बाय, मी त्या ब्लॉग एंड करते.